आई आई आई, लय पोटात दुखून आलं बाई, लय पोटात दुखायला लागलं, लय कळ मारून आली. डबडे कुठे ठेवलं काय माहिती, लवकर काय सापडतच नाही बाई, कुठं शोधावा. या काय इथे चल लवकर, लय जोरात कळ मारून आली. आई ग
काय ग काय ला गायला चारा नाही राहिला. बरं ते पावसाचे गाजरं चालू होते, तिथून आणला थोडा पाला. आता काय नाही, दुपारपर्यंत काय टेन्शन नाही. संध्याकाळी ना ऊस तोडावा लागला आता. काय बगळे काय
बाई, तिसरा चौथा टाइम झाला, लय पोट आटून येते. आता हे काय गायला घास घालीत बसले का काय?
काय
ओ काय करते?
काय हे काय गायला गाजराचा पाला आणलाय.
एवढं बाथरूमला जाऊ जाऊ मग पर पोटात दुखायला लागला आता.
काय मिरची खाल्ली काय?
तुमच्या याने ना कोदाचे शेंगोळे केले होते ना काल.
तोंडाला थोडासा आवर घालावा ना.
हो पण एवढं उष्णता आहे आणि त्याच्या उष्णतामध्ये मी खायले ते मकर गरम पडले पोटामध्ये मावाल्या.
लयच तकलीफ होऊ राहिली काय?
अहो सांगते वायगोळा आहे ना आणि सासा पोटामध्ये डान्स करू राहिलाय, डिस्को डान्स.
लिंबू असेल ना, लिंबू घे ना.
अहो लिंबूही घेतलं, काळं मीठही घेतलं, परत काय म्हणतात ना ते सोडा खारही घेतला, काय नाहीच फरक पडा ना. असं वाटत मला दवाखान्यात ऍडमिट करायला लागत का काय.
आईला लय तर. हा बरं, जुलाबानी कुठं काय ऍडमिट होते काय?
अहो लय अशक्तपणा आलाय आई, पार हातपाय गळून गेले हो.
घरी आराम कर आता वय. घरी ना आराम कर थोडासा, होऊन जाईल बरं.
तू न्यायचं की नाही दवाखान्यात?
जुलाबासाठी कुठं दवाखाना पाहते काय?
मग काय करत्या?
घरात गो गोळी बिळी असेल पाय ना.
नाही ना गोळ्या,
बरं मी जातो गावामध्ये, मेडिकलमधून गोळ्या आणतो. हा
नुसतं गोळ्या नाही होईन का?
हा मग जुलाब थांबतील ना, जुलाबावरच्या गोळ्या आणतो ना मेडिकलमधून.
बरं लवकर घेऊन या. आणि ऐक ते इलेक्ट्रिक पावडर घेऊन या, हातपायामध्ये जीवच नाही राहिला माझ्या.
बरं जाय घरी, मी जातो घेऊन.
तुम्ही का आता पाय पाय जाताय का घरी? चला ना गाडी घ्या आणि जा ना.
गाडीत पेट्रोल नाही, जातो मी बरोबर आता माळ्या माळ्याच्या वाटाने.
म्हणजे आता तुम्ही आता गेले का हावसाला गेले का पुण्यालाच उगवशान?
काय दहा मिनिटाचा रस्ता येतो, दहा पंधरा मिनिटात.
आई लवकर या, मला ना कळसोस होत नाही आता,
बरं जाय घरी वय.
लय दुखू राहिले पोट. आई आई आई.
खायचा हात भास नाही, आगोरेवाने खात. आई त्याला कधी ना मिळालं गटकन गेलं, अशी गंमत होती. चल गोळ्या तरी घेऊन येतो पहिले.
दिदे ऐक नाही, सगळे पाणीचे नळ चालू आहे, आपल्याला सगळेच बंद करायला लागू राहिले.
किती पाणी झालं पाहिजे साईडला, चिखल चिखल झाला.
हा ना, ते त्यांनी बंद नाही केलं वाटतं ना.
नाही नाही रे, उसाला पाणी चालू आहे.
बाय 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 बाय, परत पोट ताटून आलं. हे देवा, बाय डबडं कुठे गेलं? आई ग, हे डबडं जागेवर नाही राहत. आय अर्पिता, अरे डबा कुठे ठेवला?
हा
द्या ना लवकर शोधून, इडच व्हायचं.
काय माहित.
अरे डबडं द्या ना शोधून.
हा हा हा
काय करंट पोर आहे, व भरून आण लवकर, व लवकर.
तिच्या भरत
ए देवा,
दे तिथे पटकन. तिकडून जा, तिकडून धर, तिकडून नळ चालू कर, इकडून असं कर तुम्ही जा, तिकडून चालू झालं, तिकडून चालू झालं, दे तिकडून चालू झालं बाय.
अरे आणा रे, इडच होईल मला, ये लवकर.
आणि जा थांब.
अरे किती वेळ लागत एवढे डबडं भरायला? आई आई आई, काय खरं नाही मामाला.
अरे मम्मीला काय झालं, सारखे डब्बे घेऊन पळू राहिली.
भूळकांड लागला असेल त्याच्यात काय एवढं.
हळदी कुंकान वाटी माझी भरली ग बाई भरली, खंडेरायाची झाले मी मुरुळी ग बाई मुरुळी, वेड्या देवाची झाले मी मुरुळी ग बाई मुरुळी. अरे शरद भाऊ नाही मला कामाला लावून दिलं बा. हं आलोय आता गावातून, पोरं तर इडच बसेल. अय आरव दीदी काय करते?
काय नाही, काय नाही.
काय नाही, काय पाणी पाणी खेळा त्या काय तुम्ही?
नाही ना, ना नीट नव्हते बंद केले, मग आम्ही नीट बंद करीत होतो.
हा म्हणजे नळ बंद केले का?
हा
मम्मी कुठे गेली?
बाथरूमला गेली.
बाथरूमला गेली.
हा
मग काय झालं असं मम्मीला?
मम्मीला ना सकाळपासून तुला फोन राहिल्या
म्हणजे किती वेळा गेली मम्मी?
पंचवीस तीस.
म्हणजे वीस पंचवीस वखत गेली.
हा
अरे मग ते मम्मीचं शरीर तर पार गळून गेलं असेल भाऊ.
मग हातपाय गळून गेले तिचे पार.
अरे मग ते जुलाब लय कठीण राहत.
हा
मम्मीना काही खाल्लं होतं का?
तिखट जिलेबी.
चिकट जिलेबी.
हा
हा म्हणजे त्याला कुळदाची जिलेबी म्हणते ती का?
हा हा
अरे मग बरोबर आहे, तीच गरम पडली ती शरीराला, बरोबर आहे, म्हणूनच डबडं घेऊन पळती का?
हा हा
मग आता केव्हा गेली, आता का होईल?
येईन आता.
अरे त्याच्याच मुळे आहे ना तो पप्पानं माक गोळ्या दिल्या बर का. खरंय बर का, खरंय.
आई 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 ग, आता हे काल आले ध्यान.
ही आली तुय मम्मी.
ए देवा,
अ वहिनी बरी का तब्येत?
काय हो पिनू भाऊ? बरीच म्हणायची. आय अर्पिता, अरे वा जनावराला पाणी दाखव लवकर वा.
वहिनी मग काय म्हणते तब्येत?
अहो काय सांगत आता, तुमचं काय काम आहे इकडं?
हो, आमचं काय काम आहे, विचारलं तुम्हाला तब्येत कशी काय आहे.
बरीच आहे माझी तब्येत. माझ्या तब्येतीला काय गोळा उठलाय?
आपण झालं काय, तुम्ही एवढ्या कणत कणत आल्या, अजूनही कणात या.
एवढी विचारपूस कायला करताय तुम्ही?
अहो, एवढी विचारपूस काल करते आहे? अहो तुमचं काहीतरी दुखत असल्याशिवाय तुमच्या नवऱ्यानं मला माक गोळ्या दिल्या आहे,
आ- मला रे तुमच्या गोळ्या दिल्या
गोळ्या दिल्या आहे.
आणि ते कुठे गेले?
ते गेले ते ऊस काय तोडायचं आहे वाटतं जनावरांना, ऊस आणायचा आहे ना.
बाई या माणसाला आहे ना एक काम सांगितलं तरी ध्यान होत नाही. अख्ख्या गावामध्ये पसारा करून आला असं ना आता.
अहो, ते म्हणा लय अंग दुखू राहिलं, एवढ्या गोळ्या चालू चालू दे बा घरी.
ए देवा. अहो काय झालं माहिती का भाऊजी, रात्री उदाचे शेंगोळे नाही का सासूने ना मस्त पैकी ना चुलीवर बनवले होते शेंगोळे, एवढे भारी झाले होते काय सांगावं.
हम्म. हा कुळदाची.
हा लय भारी झाले होते. मग कधी खाल्ले नाही मी असे चवा चवाने खाल्ले, पण सकाळी सकाळी जसे उठले ना तसे तसे चालू झाले.
हम्म.
एक तर अशा याच्यामध्ये माझी सासू लगेच गेली पुरी क.
हा का, तरस तुम्हाला झाला.
मग हा ना आता काय करते.
अहो तसं नाही ना, अहो ऊन काय हिट किती वाढलंय उन्हाचं, त्या उन्हानं अजून तुम्हाला गरमी पडली ती.
हा ना असंच काहीतरी झालं वाटतं.
असंच काहीतरी झालं. मग या बाई या शरद भाऊन माक गोळ्या दिल्या, ते म्हण तू जाणाराच्या घरा फोन मळ्यात, मग या गोळ्या घ्या बा.
हा एवढे गोळ्या दिले का?
हो एवढ्या. मग आता त्यांनी मेडिकल मधून निघाले होते, चालले होते. मग ते
एक जुलाबाची आणि एक काची.
आता एक जुलाबाची आहे आणि एक असे हात पाय गळात आहे ना त्याच्यावरली.
हा हा का?
हम्म, जेवण करून घ्या बर का. पण
अहो लय झालं, लय अशक्तपणा आला आता मला.
अशक्तपणा म्हणजे अहो ते पा जुलाब झाले ना, नुसतं पाण्यावानी होत्या का
वीस पंचवीस वेळा गेले मी, नुसतं पाणीच.
नाही मग अहो ते ना मग गळून गेलं ना अख्खं शरीर.
हा ना शरीरातलं सगळं पाणी गायब झाले.
तुम्ही आता एक काम करा, थोडस थोडं जेवण करा आणि एवढ्या गोळ्या घ्या आणि थोडा आराम करा.
हा हा आता तेच करायला लागेल.
एका तासामध्ये फरक पडलच तवर शरद भाऊ येईल.
इथे का एखादा तासात का एकदा माणूस गेला का मावाला पार संध्याकाळीच उगवतो.
नाही नाही येईल येईल. ते ऊस पाहायला गेले जनावरांना, ते म्हणत चारा नाही राहिला.
आई
तुम्ही तर पार एवढ्या आडव्या पडल्या, मग सकाळी त्यांच्या संगत दवाखान्यात जायचं बाई.
त्यांना ते म्हटले होते दवाखान्यात घेऊन चाला, एखादं सलाईन लावा, पण मा माणूसाने एवढं चिकट बोकायचं ना, ते पैसे काय करायचे काय माहिती त्यांना. एवढं चिकट आणि एवढं माणूस कधी मी एवढं दरिद्र माणूस पाहिलंच नाही. हा
वहिनी दिवस कडू काळ चालले
मग त्यांना म्हटलं दवाखान्यात चला, एखादं सलाईन लाव लावायला म्हटले ना तर सलाईन नाही लावा, पण एका मिनिटात बरी होईल म्हटले मी.
या.
पण ते दवाखान्याचं तोंड सुद्धा दाखवी ना मला ते माणूस. हो तुम्ही फक्त गोळ्या द्यायला चालत का इथपर्यंत?
हा नाही नाही त्या पावसाच्या मळ्यात चाललोय.
का लाव?
त्याच्या काही ना लोणच्याचे आंबे होत.
हा का?
हम्म.
ती घ्यायला चालले का?
हा, मग घरचे म्हणा लोणचं घालू.
मग पिशवी?
पिशवी काय नाही, ते देतील ना तिडून.
हा का?
हम्म.
मग माझ्यासाठी घेऊन या बरं का.
अहो पहिले तुम्ही नीट तर व्हा. हं?
अहो आता गोळ्या खाल्ल्या होय ना नीट.
अहो काय गोळ्या खाल्या नीट वाशाल, तुम्हाला आंब्याचं पडलं पहिलं शरीर नीट करा, आंबे आणता येतील.
हा ना, पोटात निसा असं वाय गोळा आहे ना, डान्स करून राहिला माहिती का.
नाही तुम्ही एक काम करा, आता आराम करा, गोळ्या घ्या व्यवस्थित, फरक पडेल तास दोन तासात.
हा चालेल.
तर मी येऊ का पावसाच्या माळ्याकून?
हा या, पण येताना मा कोणाच्या मला घेऊन या काय रे.
अहो तुमच्या दारा पुढूनच जाईल ना, आवाज देईल ना.
हा दहा पंधरा का ना देऊन जा.
हा, तेवढ्या पण गोळ्या ध्यान करून घ्या.
हा घेते ना.
चालेल चालेल.
बरं झालं देवाने अक्कल दिली त्या माणसाला, बरं झालं ते पिणू भाऊ का ना गोळ्या लवकर पोचत केला माक. आता पहिल्या गोळ्या घेते, लय दुखू राहिलं पोटामध्ये बाई, काय खरं नाही मावाला
जनावरायला अजिबात चारा नव्हता राहिला, बरं झालं ऊस भेटला. जातो बैलगाडी घेऊन, तेवढा ऊस तोडून तरी आणतो.
बाई. माणूस हे कधीच जायला, आता कधी येतं काय माहिती. जसं घाम येऊ राहिला अंगाला
जनावरायला चारा पाणी करायला दिसत नाही.
सकाळपासून तर.
चाय बाई मस्त बसले. काय ग,
काय नाही हो,
जनावरायला काय चारा नाही पाणी नाही,
मग मनच लागा ना काय कामाला.
तो कधी मन लागायचं आता?
हा ना, सकाळपासून जुलाब करू करू जाम झाले. जसे तुम्ही गोळ्या दिल्या ना तसं तर लय असं कसं तरी झाले मला.
पिनूनी कधी गोळ्या आणून दिले?
पिनूने दोन तास झाले त्याला.
लगेच घेतल्या होत्या ना?
हा लगेच घेतलं, फरकही पडला, पण नुसतं असं कसं तरी होऊ राहिलं हो.
आता नाही जुलाब नाही नव्हती आता?
नाही जुलाबी बंद झाले, पण असं वाटत एखाद्याला धरून आपटावा.
हां, धरून आपटावा.
हा
आईला गोळ्याचा असर झाला वाटतं. दोन्ही गोळ्या घेतल्या होत्या का एकच घेतली?
दोन्ही गोळ्या घेतल्या ना.
मोठी बिन छोटी बी ना?
हा तू तशीच घ्यायची होती ना.
हा, चांगली पॉवरफुल गोळी आहे ना?
हा मग कामच काढलं माझं डायरेक्ट.
हा ना,
हे बा नुसतं असं पाणी चालू आहे आणि नुसतं असं कसं तरी होऊ राहिले.
लयच घाम येऊ राहिलाय का तुला?
हा
आईला अवघडच खेळ आहे तो. एकच घेतली का दोन दोन गोळ्या घेतल्या?
अहो लवकर फरक पडावा म्हणून दोन घेतल्या म्या, कारण की सकाळपासून जाऊ जाऊ लय जाम झाले होते ना, नुसतं जुलाब करू करू जाम झाले होते, नुसतं पाण्यावाने जुलाब व्हायची.
अरे बापरे. हा, आता नाही ना होती पण.
आता नाही हो राहिलं, पण आता ना असं वाटत आहे नुसतं कसं तरी हो राहिलं मला. आता तुम्हाला ते सांगता येऊ नाही राहिलं.
कसं हो राहिले?
काय सांगावं तुम्हाला कसं हो राहिलंय.
हा का?
चला येता का घरात?
ए मला काम धंदे.
अहो चला ना, जाशाल ना.
अय नको नको, पोर आहे घरी का बस.
अहो चला, पोरं खेळू राहिले
तो कधी काही निघत आहे. कुठे खेळू राहिले?
त्या म- मंगलबाईच्या घरी गेली खेळायला.
तिकडे पाठवले का?
हां
मग जायचं का?
हां चला ना.
जायचंच का?
अहो चला ना, चला ना.
चाल, बाईचं लय चाललंय. चाल, बर बर चाल.
अहो मला नाही तर कसं हो राहिले.
Control.